कर्मवीर भाऊराव पाटील सहकारी नागरी पतसंस्थेची चेअरमनपदी श्रीमती भारती काकी चोपडे यांची बिनविरोध व एकमताने निवड करण्यात आली आहे. संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी SP Magdum यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी संस्थेचे मावळते चेअरमन रावसाहेब पाटील यांनी श्रीमती भारती काकी चोपडे यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
मध्ये वहिनी आणखीन आमचे SP Magdum कारखाना बघणार आहेत. आमचं सर्व संचालक मंडळ त्यांच्या पाठीशी आहेत. किंबहुना आमचा सर्व कर्मचारी वर्गसुद्धा तेवढ्याच प्रयत्नानं ह्या संस्थेला वाढ करण्यासाठी प्रयत्नात राहील. आज मला एवढंच सांगायचं आहे की हा पतसंस्थेचा जो डोलारा मोठा झाला आहे तो विश्वासानं झालेला आहे आणि सर्वांच्या विश्वासानंच ही पतसंस्था हिच्या पुढे ही मोठ्या दिमाखाने चालेल. आपण सर्वांनी जसं मला सहकार्य केलं त्याच पद्धतीनं वहिनी आणखीन SP मगदूमला तुमचं सर्वांचं सहकार्य लाभावं एवढीच या निमित्तानं मी इच्छा व्यक्त करतो. परत एकदा चेअरमन आणि व्हाईस चेअरमनना मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय सहकार.
स्वतःला फार भाग्यवान समजते, कारण जे रोपटे कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेच्या रूपाने माझे पती स्वर्गीय आप्पासाहेब चोपडे यांनी लावलेले होतं, त्याच रूपांतर आज एवढ्या मोठ्या वृक्षामध्ये झालेलं आहे आणि त्यांची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली, याचा मला आनंद आहे. स्वर्गीय आप्पासाहेब चोपडे यांनी या संस्था निस्वार्थ भावनेने स्थापन केली. त्यामागचं उद्दिष्ट निस्वार्थ सेवा व पारदर्शकता हे होतं. आपल्या संस्थेने नेहमी सभासद आणि कर्मचारी यांच्या हिताला प्राधान्य दिलं आहे. आपल्या सर्वांच्या प्रयत्नाने संस्थेचे अनेक यशोशिखरे पदाक्रांत केली आहेत. आपण सर्वांनी मिळून संस्थेच्या विकासासाठी व पुढील वाटचालीसाठी हातभार लावावा ही माझी अपेक्षा आहे. आपल्या संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी एकत्रपणे काम करणे आवश्यक आहे. सर्वांनी माझ्यावरचा विश्वास ठेवला आहे, तो सार्थ ठरवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन. धन्यवाद. जय महाराष्ट्र. ती आप्पासाहेब चोपडे माझी कर्मवीर पतसंस्था सांगलीच्या चेअरमन निवड झाल्याबद्दल आपण माझे अभिनंदन केले त्याबद्दल सर्वांना धन्यवाद. येत्या काळात सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक, सेवक यांना सोबत घेऊन संस्थेला प्रगतीच्या दिशेने पुढे नेण्यासाठी मी प्रयत्न करेन. त्यासाठी आपले सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाच्या उर्वरित कालावधीसाठी आदरणीय भारती वहिनी यांची चेअरमन म्हणून आणि माझी व्हाईस चेअरमन म्हणून निवड झाली. आमच्या संचालक मंडळाने ही निवड बिनविरोध केली, त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. खरं तर डॉक्टर आप्पासाहेब चोपडेंनी ही संस्था चालू केली आणि आम्ही सर्वजण त्यांचे मित्र म्हणून, त्यांचे सहकारी म्हणून या संस्थेमध्ये सुरुवातीपासून सहभागी झालो. गेली जवळजवळ 38-39 वर्षे या संस्थेशी आम्ही संलग्न आहोत, या संस्थेचं कामकाज पाहत आहोत आणि अगदी सुरुवातीपासून सुरू झालेली संस्था आज 67-68 शाखामध्ये विस्तारलेली आहे. सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तीन जिल्ह्याचं कार्यक्षेत्र आता आम्हाला मिळालेलं आहे. सातारा जिल्ह्यात अजून आमचा शिरकाव झाला नाही किंवा कराडमध्ये शाखा काढायचा विचार चालू आहे, पण सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात आमच्या उर्वरित सर्व 67 शाखा आहे आणि तेथील सर्व कामकाज अत्यंत उत्तम तऱ्हेनं चाललेलं आहे. समाजात सर्व प्रकारचे लोक असतात आणि काही लोक जाणीवपूर्वक काही गैरसमज करत असले तर असला कुठल्याही गैरसमजावर विश्वास ठेवू नका. आमची संस्था आर्थिकदृष्ट्या अत्यंत सक्षमपणे चालू आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्याबद्दल मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. या कालावधीत जे अगदी सुरुवातीपासूनचे संचालक आहेत तेच आम्ही आहोत. क्वचितच नवीन एखादा दुसरा संचालक तिथं ॲडिशन झालं आहे, पण पूर्वीपासूनचं सर्व संचालक आहे. पूर्वीचा अगदी पहिला कर्जाचा अर्जसुद्धा अजून आम्हाला आठवतो. 5,000चं त्यावेळी कर्ज होतं. 5,000चं कर्ज म्हणजे अगदी चर्चा करून आम्ही वाटप करत होतो आणि त्याच्या वसुलीसाठी अगदी आम्ही सर्व संचालक आप्पासाहेबांसह मला आठवतंय की अगदी गल्ली बोळातून फिरत होतो. आज संस्था मोठी झाली, कोट्यावधी रुपयाची कर्ज आम्ही देऊ शकतो किंवा तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा ही सर्व संस्था चालवत असताना आपल्या सर्वांचं सहकार्य अतिशय अपेक्षित आहे.
वहिनी चेअरमन आहेत, मी व्हाईस चेअरमन झालो. पण असं जरी असलं तरी आमच्या सर्व संचालक मंडळाने मगाशी सांगितलं की आम्ही सर्वजण चेअरमन आहे, आम्ही सर्वजण संचालक आहे आणि त्याच भावनेतनं ते आम्हाला सहकार्य करतील याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आपण सर्वजण इथं आलात, विशेषतः चोपडे कुटुंबियावर प्रेम करणारे, इथं सर्वजण वहिनीवरती प्रेम करणारे, इथं सर्वजण त्यांचे कुटुंबीय उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आपणही इथं सर्वजण आमचा सत्कार करण्यासाठी उपस्थित राहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.